मुंबई इंडियन्सची यंदाची पहिली मॅच ही देवालाच. चेन्नईने चेपॉकवर मिळवला विजय. सूर्याच्या पलटीनेही दिली कडवी झुंज. तर मुंबईची यावर्षी देखील पहिली मॅच देवाला गेलेली आहे. अनुशासन, प्रतिष्ठा कायम ठेवलेला आहे मुंबई इंडियन्सने. तर मित्रांनो, चेन्नई सुपर किंग्स विरुद्ध मुंबई इंडियन्स हा I P एलचा धमाकेदार सामना काल रात्री पार पडला. यामध्ये चेन्नई सुपर किंग्सने चार विकेट्सने विजय मिळवला, परंतु सूर्याच्या पलट्यानेही मुंबई इंडियन्सला कडवी झुंज दिली. मित्रांनो, मुंबई इंडियन्स गेल्या बारा सीझनमध्ये पहिली मॅच ते जिंकत नाहीत. तर चेन्नई सुपर किंग्सने मुंबई इंडियन्सचा पराभव करून खाते उघडले. चेन्नई सुपर किंग्सच्या फिरकीसमोर मुंबई इंडियन्सचे बॅट्समन टिकले नाहीत, टिकू शकले नाहीत. नूर अहमदने चार विकेट्स घेतल्या. रविचंद्रन अश्विन यांनी शानदार गोलंदाजी केली. मुंबईने दीपक चहरने शेवटला येऊन चांगली कामगिरी केली आणि मुंबई इंडियन्सने कशाबशा एकशे पंचावन्न धावा केल्या. चेन्नई सुपर किंग्सचाही राहुल त्रिपाठी हा स्वस्तात बाद झाला. नंतर ऋतुराज गायकवाड आणि रचिन रवींद्रा यांनी चांगली पार्टनरशिप केली, परंतु मुंबई इंडियन्सला सापडलेला हिरा मथिशा पथिराने मुंबई इंडियन्सला आपल्या गेममध्ये माघारी आणले. त्याने सलग तीन ओव्हरमध्ये ऋतुराज गायकवाड, शिवम दुबे आणि सॅम करन यांना माघारी धाडले. ऋतुराजनेही अर्धशतक केले. नंतर रचिन रवींद्रने शानदार कामगिरी केली आणि फिनिशिंग टच दिले. महेंद्रसिंग धोनी दोन बॉल खेळण्यासाठी मैदानात आला आणि त्यात त्यांचे मन खुश केले. तर मुंबई इंडियन्सची प्रतिष्ठा कायम राहिलेली आहे का?